नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महालक्ष्मीचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. पेशवाई साडी पिवळी चोळी शिवली ग नवरंगी, पेशवाई साडी पिवळी चोळी शिवली ग नवरंगी, सोन्याच्या पाटल्या बांगडी हिरवीगार, सोन्याच्या पाटल्या बांगडी हिरवीगार, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. मोत्याची नाथ नाकात मंगळसूत्र सोन्यात, मोत्याची नाथ नाकात मंगळसूत्र गळ्यात, फुलांची माळ गळ्यात गुच्छेदार ग, फुलांची माळ गळ्यात गुच्छेदार ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. सुगंधी गजरा लावला वेणीला गुलाल भरते भांगाला, सुगंधी गजरा लावला वेणीला गुलाल भरते भांगाला, कपाळी कुंकू झुंबर डौलदार, कपाळी कुंकू झुंबर डौलदार, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. जेवायला करते पक्वान्न आंबील कतली नेमान, जेवायला करते पक्वान्न आंबील कतली नेमान, आरतीच्या गजरात भरला तुझा ग दरबार ग, आरतीच्या गजरात भरला तुझा ग दरबार. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग, चांदीचे पैजण घुंगरू लाविले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग.